नमस्कार, मी निकेत इंगळे आणि आपण पाहतात 24 Taas Mahanagar. आयुषमान भारत या कार्डासाठी संपूर्ण भारतामध्ये आता योजना ही राबवली जात आहे आणि खरं तर ही आरोग्यदायी योजना नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाकडे राबवली जात आहे. आज मीरा भाईंदरमध्ये मनसेच्या गोटातून किंवा मनसेकडून खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत सोयीस्कररित्या आयुष्मान कार्ड पोहोचावं, आयुषमान भारत ही योजना पोहोचावी यासाठीचा एक 8 दिवसांचा कॅम्प आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत आहेत याच कॅम्पचे आयोजक आणि मनसेचे उपजिल्हाध्यक्ष हेमंत सावंत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, खरं तर ह्या कॅम्पची आवश्यकता अतिशय महत्त्वाची आहे आरोग्याच्या दृष्टिकोनातून आणि ही आवश्यकता लक्षात घेता तुम्ही हा जो कॅम्प आयोजित केलाय, नेमकं याचं उद्दिष्ट आणि हा किती दिवसांचा कॅम्प आहे?
आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझ्याकडे वारंवार काही लोक येत होते की आम्हाला आयुष्यमान कार्ड काढायचं आहे. आजकाल तो मोबाईलमध्ये पण बनतो, पण काही लोकांना जमत नाही आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जे असे बाकीचे लोक आहेत, मग ते आमच्या ऑफिसला येऊन वारंवार सांगत असते की असं कार्ड लावा, म्हणून मग आम्ही ते कॅम्प लावला. आम्ही 2 दिवसापासून चालू केला आहे. तर तो कॅम्प येथे 10 दिवस तो कॅम्प चालू राहणार आहे आणि जर लोकांचा प्रतिसाद वाढला तर अजून हप्ताभर अजून वाढेल. त्यासाठी आम्ही आणि ही योजना असं सध्या मार्केटमध्ये तुम्ही बघत असाल की डॉक्टरांचा एवढा हे चालला आहे, म्हणजे डॉक्टरांच्याकडे कुठे गेला की तुम्ही लाख रुपये लगेच ऑपरेशनचे लावतात. तर ह्या गव्हर्नमेंटच्या स्कीम जर आहेत पण त्या लोकांपर्यंत पोचत नाही आहेत. त्यासाठी जर हे कार्ड असेल तर आम्ही मनसेतर्फे सांगितलं की तुम्ही कार्ड काढा आणि जर तुम्हाला कुठे हॉस्पिटलमध्ये काही सुविधा होत नसेल तर आम्ही सदर्भ तयार आहेत. कुठलाही मीरा भाईंदर कोणत्या हॉस्पिटलमध्ये जर तुम्हाला या सुविधेचा लाभ होत नसेल तर आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही मनसे तिकडे तवर उपस्थित जाऊ.
हा कॅम्प संपूर्ण मीरा भाईंदर शहरासाठी आहे, तर मीरा भाईंदरकरांचा प्रतिसाद कसा आहे?
नाही, खूप उत्कृष्ट प्रतिसाद. म्हणजे 2 दिवसापासून आम्ही कमीत कमी 100 ते लोकांनी कार्ड बनवून झालेले आहेत. असे प्रत्येक दिवसा 100-150 फॉर्म होत चालले आहेत. म्हणून बोललो ना की अजून जर लोकांचा वाढत गेला तर अजून हप्ताभर अजून वाढेल देखील.
आयुष्मान कार्डासाठी कोणती वयोमर्यादा आहे का?
नाही, नाही, कुठे वयोमर्यादा नाही, फक्त त्यांना आधार कार्ड असणं आवश्यक आहे आणि रेशन कार्डावरती लिंक असणं गरजेचं आहे. बस 2 गोष्टीच लागतात.
नक्कीच. या आयुष्मान कार्डाचा जर उपभोग घ्यायचा असेल किंवा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी नेमका पत्ता कुठे आहे आणि हा कॅम्प कुठे आयोजित केला आहे?
हा पत्ता भाईंदर पूर्व येथे आपल्या मनसेची शाखा आहे, शाखेसमोरच ते मंडप बांधून कॅम्प लावलेला आहे.